मुंबईकरांचा प्रवास जलद गतीने सुखकर व्हावा यासाठी मेट्रो प्रशासनाने मेट्रोचं जाळं मुंबईभरमध्ये पसरलेलं आहे. नुकतंच भुयारी मेट्रो 3चं पूर्णपणे लोकार्पणही झालेलं आहे आणि अशातच आणखीन वर्दळीच्या भागांमध्ये मुंबईकर हे लवकरात लवकर त्यांच्या इच्छितस्थळी पोहोचू शकतील यासाठी आता मेट्रो प्रशासनाने cityflo या खासगी कंपनीसोबत फीडर बस सेवेचा करार केलेला आहे. मात्र हा करार आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. त्यामागचं कारण म्हणजे मुंबईमध्ये best परिवहन सेवा जी आहे ती मुंबईभरमध्ये धावत असते, मात्र यांच्याशी करार न करता cityflo सोबत मेट्रो प्रशासनाने करार करणं हा मुद्दा सध्याच्या घडीला राजकीय जो आहे चर्चेमध्ये सापडला असल्याचं पाहायला मिळतंय. आता या सर्व प्रकरणावर राजकीय टीका तर होतेच आहे. यासह शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते सचिन अहिर यांनीही यावर भाष्य केलेलं आहे. सचिन अहिर नेमकं काय म्हणाले पाहूया.
एका बाजूला बीएसटीचा गळा घोटायचा, दुसऱ्या बाजूला त्याच सरकारच्या असलेल्या एका यंत्रणांनी बीएसटीला काम न देता cityflo, एका बाजूला परिवहन खात्याचे मंत्री सांगतायत की हे बेकायदेशीर आहे, लायसन्स घेत नाही हे ऑपरेटर्स आणि त्यांच्यावरती कारवाई करायची, आणि त्याच कंपनीला टेंडर द्यायचं एमएमआरडीएनी आणि बीएसटीला न देता, म्हणजे बीएसटी बंद करून घेऊन खासगीकरणाला प्रोत्साहन देण्याचं काम यांचं चाललंय.
आता ही फीडर बस सेवा नेमकी कशी असणार आहे, कोणकोणत्या भागातून जाणार आहे किंवा या फीडर बस सेवेसोबत cityflo बस सेवेसोबत आपण पाहिलं आता मेट्रो प्रशासनाने करार करताना कोणकोणते निकष जे आहे लावलेले आहेत या सर्वांवरही नजर टाकणं महत्वाचं आहे. ग्राफिकच्या माध्यमातून आपण सर्वात आधी समजून घेऊया मुंबईमधील कोणकोणत्या भागामध्ये ही बस सेवा धावणार आहे. बीकेसी स्थानकांपासून ही बस सेवा सुरुवात होईल. बीकेसीतील हा मार्ग NSC, Jio garden, 1 BKC आणि कौटुंबिक न्यायालय आदी ठिकाणांवरून जाईल. वरळीवरून सेवा Century Mills, One India Bull Centre, Kamala Mills आणि पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्क या भागातून जाईल. यासह CSMT वरून ही सेवा देण्यात आलेली आहे फीडर बसची. हा मार्ग जुना कस्टम हाऊस, लायन गेट आणि SP Mukherjee चौक, KC college आणि चर्चगेट मेट्रो या स्थानकांसोबत जोडला जाईल. करारासाठी कोणकोणते निकष देण्यात आलेले आहे हे देखील पाहूयात. उबर सिटी फ्लोच्या 125 बसवर RTOने कारवाई केली होती. परवानग्या न घेता सुरू असलेल्या ॲपवर आधारित बस या होत्या. यासह कार, बाईक, टॅक्सी सेवांवरही कारवाई करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले होते आणि त्यानुसार कारवाई करण्यात आली होती. मेट्रोने cityflo सोबत करार केलाय. एकीकडे अनधिकृत म्हणत कारवाई केल्यानंतरही करार झाल्याने कोणते निकष लावले असा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. मेट्रो प्रशासनाने cityflo या खासगी कंपनीसोबत करार केलाय, मात्र दुसरीकडे मुंबईभरमध्ये मुंबईची जीवनवाहिनी मानली जाणारी best बस सेवा जी आहे ती आधीच तोट्यात चाललेली आहे, आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेली आहे. तिला कुठेतरी बाहेर काढणं तोट्यातून हे प्रशासनाने लक्ष याकडे केंद्रित केलं पाहिजे असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर या फीडर बस सेवेचं तिकीट दर जे आहे ते किमान भाडं 29 रुपये इतकं आहे, जे आपण पाहिलं तर best बस सेवेच्या दुपटीने देखील भाडं असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकीकडे फीडर बस सेवा असेल सिटी फ्लोची किंवा Mumbai महानगरपालिकेअंतर्गत देण्यात येणारी best बस सेवा, या दोघींमध्ये देखील आपण पाहिलं तर खूपच तफावत असल्याचं दिसून येत आहे. आता मुंबईच्या या गर्दीमध्ये, वाहतूक कोंडीमध्ये मुंबईकर मात्र कशा प्रकारे या best बस सेवा असेल किंवा फीडर बस सेवा असेल याला प्रतिसाद देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आता आपण जर आणखी यामध्ये खोलावर गेलं तर बीकेसी असेल, यासह वरळी आणि सीएसएमटी या वर्दळीच्या ठिकाणी जिथे कार्यालयीन जे आहे माणसांची गर्दी जास्त असते, कार्यालय जास्त आहेत, अशा ठिकाणी या फीडर बस सेवा सुरू आहेत. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर या गर्दीला कशा प्रकारे डायव्हर्ट करता येईल असा जो मानस आहे तो मेट्रो प्रशासनाचा आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर cityflo सोबत केलेल्या करारामुळे मेट्रो प्रशासनाला आता अनेक उत्तरे ही द्यावी लागत असल्याचं पाहायला मिळतंय. आता यावर मुंबईकर असेल किंवा राजकीय स्तरावरून कशा प्रकारे टीका होते किंवा ही फीडर बस सेवा कशा प्रकारे पुढे सुरू राहते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.